नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर सकाळची सुरुवात माझी बघा अशी फ्रेश एका कामाने होते, ते म्हणजे देवपूजा. देवपूजा केल्याशिवाय ना घरामध्ये प्रसन्न वाटतच नाही आणि एक वेगळंच वातावरण होऊन जातं. तर मी आजचा ब्लॉग बनवणार आहे घरातल्या काही पसाऱ्याविषयी. म्हणजे घरामध्ये विनाकारण पसारा असतो, तो आपल्याला कधी कळतो किंवा कधी कळत पण नाही की या गोष्टीचा पसारा झालेला आहे. तर त्या गोष्टी कशा लक्षात घ्यायचा आणि पसारा कसा कमी करायचा याच्यावरच मी आज ब्लॉग बनवलेला आहे. तर म्हणलं देवपूजा करतच आहे तर या देवघर जरी असलं तरी आपण तिथे पण बराच पसारा केलेला असतो. आता बघा, आता मॉडर्न देवघर निघालेले आहेत आणि देवघरालाच खाली ड्रॉवर असतात, जे देवांचं प्रत्येक सामान आपण तिथे ठेवलेलं असतं. पण होतं कसं, दररोज आपण ड्रॉवर उघडझाप करतो, त्याच्यामुळे अगरबत्तीची जे विभूती असते ती पडलेली असते, हळदी कुंकू सांडलेलं असतं किंवा तिथलाच पसारा विस्कटलेला असतो, त्याच्यामुळे ड्रॉवर ना खूप खराब दिसायला लागतात. आणि हे फर्निचर असल्यामुळे ना खूपच काळजी घ्यायला लागते. आपल्याला पाण्याने पण पुसता येत नाही किंवा धुवून पण घेता येत नाही. त्यामुळे या गोष्टींचा थोडासा काळजीपूर्वक वापर करून जेणेकरून त्या वस्तू खराब पण होणार नाहीत आणि नेहमी स्वच्छ पण दिसतील अशी व्यवस्थित क्लिनिंग करावी लागते. तर बघा, ड्रॉवरमध्ये जे देवाचं सामान आहे म्हणजे हळदी कुंकू असेल, गुलाल असेल किंवा अष्टगंध असेल, अगरबत्ती असेल, अगरबत्ती लावण्याचे स्टँड असेल, देवाचे वस्त्र असतील, तर ते मी आणि देवघर ना जे आपलं लिक्विड असतं ना भांडी घासायचं, त्याच्याने क्लीन करून घेते, कॉटनच्या कपड्यांनी पुसून घेते, त्याच्यामुळे जास्त ओलं होत नाही आणि देवघर पण एकदम स्वच्छ होऊन जातं. आणि नेहमी अधूनमधून ना ड्रॉवरमधल्या वस्तू इकडे तिकडे विस्कटलेल्या असतात ना, ते व्यवस्थित ठेवलं तर आपल्याला पण प्रसन्न वाटतं आणि एकदम स्वच्छ राहतं ते नेहमी. तर चला म्हणलं आज आपण साफसफाई तर करणारच आहोत थोड्याफार प्रमाणामध्ये, तर सुरुवात आपण इथूनच करू म्हणून मी सुरुवात करून घेतली. तसं तर मी फक्त देवपूजा करते आणि मग त्याच्यानंतर बाकीची कामं करते. आज थोडंसं एक्स्ट्रा क्लिनिंग होती, त्याच्यामुळं थोडासा टाईम लागला, पण ठीक आहे, काही कुठल्या तरी निमित्ताने साफसफाई होते हे जास्त महत्त्वाचं. तर देवासाठी ना वस्त्र वेगळीच बनवून ठेवलेली आहेत, खास काही अशी विशेष बनवलेली नाहीत. मला बनवायचे आहेत पण त्याच्यासाठी ना खास असा चांगला कपडा मला भेटत नाही आहे किंवा डिझायनर अशी लेस चांगली मला जी असते ना स्वस्तिकची, हे ते भेटत नाही. ते भेटलं ना तर मी घरीच बनवणार आहे.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरतगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरणा तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञेविना काळही ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
देवपूजा झाल्यानंतर ना एकदम बघा किती छान वाटतं. आणि देवपूजा झाल्यानंतर मी तारक मंत्र म्हणून घेते, त्याच्यामुळं मला खूप छान वाटतं आणि माझी श्री स्वामी समर्थांवर खूप श्रद्धा आहे आणि अनुभवही आहे खूप त्यांचा, त्याच्यामुळे. तर चला आपण आता पुढची क्लिनिंग बघूया. तर घरामध्ये लहान मुलं असतील ना तर ती बघा खेळणी असतात घरामध्ये, आपण ना कुठेतरी स्टोअर करून ठेवलेली असतात एखाद्या बॉक्समध्ये किंवा त्याच्यासाठी स्पेशल बॅग्ज आणलेले असतात किंवा बास्केट असतात, त्याच्यामध्ये आपण ते खेळणी भरून ठेवलेली असतात. पण आपल्याला सारखं लक्षात जात नाही की त्याच्यामध्ये खराब झालेली खेळणी किंवा विनाकारण पडून राहिलेल्या गोष्टी असतात त्या आपण बाहेर काढल्या पाहिजेत. तर ते काम माझं अधूनमधून चाललेलं असतं. आता 2-3 महिन्यापूर्वी काढलेली होती खेळणी, त्याच्यामुळं ना आता जास्त निघणार नाही, तरी पण बरेच प्रमाणात खेळणी बाहेर काढून टाकण्यासारखी झालेली असतात. तर ते मी आता तेच करते. तर बघा आता समोर जे दिसतात ना ते एकदम तुटलेली खेळणी आहेत, याचा काहीच यूज होत नाही, ते कचऱ्यात टाकून देण्यासारखेच झालेले आहेत. तर मी साईडला काढलेले आहेत, खूप सारी खेळणी निघाली आहेत, त्याच्यामुळे ना जे त्याचा खेळण्याचा कप्पा आहे ना तो बराच रिकामा झाला आहे आणि मला एक वेगळंच समाधान भेटलं. आता तर चला, हे आहे ब्लँकेट. आता थंडी तर संपली पण ब्लँकेट आपले तसेच वर कुठंतरी पडलेले असतात. खूप बेडरूममध्ये याच्यामुळे जागा जाते. तर तुम्हाला ना एक ह्याची घडी कशी घालायची हे पण थोडक्यात सांगते आणि बेडरूममधला जास्तीत जास्त पसारा कसा कमी होईल ही पण ट्रिक तुम्हाला सांगते. आता बघा घडी आपण नेहमी घालतो तशीच घालायची आहे. पॅक बाजू खाली ठेवायची आणि ओपन बाजू वरती ठेवायची. एका साईडला एक फोल्ड मारून घ्यायचा जेणेकरून पिशवीसारखं होईल आणि रोल करत करत त्या पिशवीमध्ये ढकलून द्यायचं, याने पॅक घडी होते. जर तुम्हाला हे समजलं नाही तर मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर ना एक ब्लँकेटची घडी कशी घालायची तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की पहा. हे ट्रिक ना खूप छान आहे, याने ना खरंच ब्लँकेट कमी जागेत आणि एकदम पॅक अशी घडी बसते. खरंच तुम्ही विश्वाससुद्धा करणार नाही. ही घडी घातली अशी तर वरून फेका इकडे फेका, लहान मुलं असतील तर त्याच्यासोबत दिवसभर जरी खेळलं ना ते अजिबात निघत नाही. तर ही घडी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.
आणि आता सगळ्यात महत्त्वाचं, थंडी संपली ना, संपून गेली तरीसुद्धा ना आपल्या स्वेटर्स असतील, लहान मुलांचे स्वेटर्स किंवा छोटे छोटे ब्लँकेट्स असतील ना, ते असेच घडी घालून कुठेतरी पडलेले आहेत. बघा माझेसुद्धा बरेच दिवस झालं, खरं तर आधीच काढायला पाहिजे होतं, थोडासा लेट झाला, तर मी आता ते काढते. आता जिथे दिसतात ना मी तिथे नाही ठेवणार, मी अशा जागेला हे स्वच्छ धुवून सुकवून व्यवस्थित घडी घालून एका बॅगमध्ये ठेवून पोटमाळ्यावरती किंवा बेडच्या कप्प्यामध्ये ठेवून देणार, जेणेकरून ते सहज समोर दिसले नाही पाहिजेत आणि हाताला पण नाही आले पाहिजेत. त्याच्यामुळे ना आपल्याला घरामध्ये बरीच जागा रिकामी होते आणि दुसऱ्या वस्तू ठेवायला पण स्पेस भेटतो आणि खरं तर ना जास्त गर्दी बघून आपल्या डोक्याला टेन्शन येत नाही. तर हा छोटासा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.